माननीय युवराज साईनाथ अभंगराव यांना वाढदिवसानिमित्त अनेक हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळवत त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक विजयभाऊ अभंगराव मित्रमंडळ, पंढरपूर.
राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाची एकीकडे प्रतीक्षा असताना दुसरीकडे Sharad Pawar गट थेट Congress मध्ये विलीन होणार असल्याची चर्चा पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसांपासून या मुद्द्यावरून तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. या संदर्भातलं वृत्त Sharad Pawar गटाकडून फेटाळण्यात आलं असलं तरी राहुल नार्वेकरांच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर अद्यापही या चर्चेवर पडदा पडलेला नाही. त्या संदर्भात आज Sharad Pawar गटाच्या लोकसभा खासदार सुप्रिया सुळे यांना विचारणा केली असता त्यांनी त्यांची भूमिका मांडली. तसेच अपात्रता प्रकरणावरही भाष्य केलं. आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल येण्याआधीच सुप्रिया सुळेंनी पक्षाची पुढची दिशा स्पष्ट केली आहे. जर Sharad Pawar गटाचे आमदार अपात्र ठरले तर आम्ही कोर्टात जाऊ, त्यात समस्या काय आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. दरम्यान सुप्रिया सुळेंनी यावेळी निवडणूक आयोगाच्या निकालावरही तोंडसुख घेतलं. राष्ट्रवादी Congress ची स्थापना संस्थापक सदस्य आणि अध्यक्ष शरद पवारच आहेत. त्यामुळे संस्थापक सदस्याकडून ज्यानं पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष हिसकावून घेण्याचं पाप अदृश्य शक्ती करत आहे. हा पक्षातच नाही तर देशात एक नवीन पायंडा पाडला जातोय. कारण एखादा निर्णय फक्त एखाद्या व्यक्तीबद्दल सीमित नसतो, इतिहासात त्याची नोंद होते. ज्या माणसानं पक्ष काढला त्याच्यावर अन्याय करून त्याचं चिन्ह आणि पक्ष हिसकावून घेतला जातोय. त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो आहोत, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. दरम्यान Sharad Pawar गट Congress मध्ये विलीन होणार का या प्रश्नावर सुप्रिया सुळेंनी खोचक शब्दात उत्तर दिलं. ज्यांनी ही बातमी सर्वात आधी ब्रेक केली त्यांना माझी विनंती आहे की किमान स्वतःच्या विश्वासार्हतेसाठी तरी अशा वावड्या उठवू नका, असं त्या म्हणाल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.